शहरामध्ये आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गव्हर्नमेंट आय टी आय कॉलेज रस्त्याला रस्त्याचे कामकाज चालू असताना तिथे रस्ता क्रॉस करण्यावरून दोन गटामध्ये वादावादी झाली या वादावादीचे रूपांतर मारहाणीत होऊन यामध्ये दोन्ही गटामधील व्यक्तींना जखमा झालेल्या आहेत या घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची चा प्रक्रिया चालू असून सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतले असून त्यांच्या अटकेची कार्यवाही सुरू आहे या घटनेच्या अनुषंगाने मी कोपरगाव मधील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की कोणीही अफवांना बळी पडू नये कोणत्याही प्रकारचे परस्पर विरोधी असतील तर असे फॉरवर्ड करू नये असे कोणी मेसेज फॉरवर्ड करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल याची त्यांनी नोंद घ्यावी तसेच कुठलीही घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा सदरच्या घटनेमध्ये जी प्राथमिक माहिती आहे तीन ते चार व्यक्ती याच्यात जखमी झालेले आहेत आणि अं या घटनेच्या अनुषंगान आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतली आहे